सध्या आपण पुणे जिल्ह्यातून रायगडच्या दिशेनं जात आहोत. ताम्हिणी घाट हा विशेषतः पावसाळ्यात फारच सुंदर दिसतो. इथे निसर्ग अगदी भरभरून भेट देतो, धुकं, हिरवळ आणि झरझर वाहणारे झरे. इथलं प्रत्येक वळण एक नवीन दृश्य देऊन जातं. कधी एखादा धबधबा अचानक सामोरा येतो, तर कधी झाडांतून येणारे पक्ष्यांचे आवाज कानात गुंजतात. ज्यांना ट्रेकिंग किंवा फोटोग्राफीची आवड आहे, त्यांच्यासाठी हे एक परफेक्ट ठिकाण आहे. हे आपण मुळशी डॅमचं दृश्य देखील पाहणार आहोत. जर तुम्ही इथे येणार असाल तर हवामानाची माहिती घेऊनच या. रस्ते थोडे धोकादायक असू शकतात पावसात, त्यामुळे वाहन हळू चालवा. आणि हो, प्लास्टिक किंवा कचरा कुठेही टाकू नका. निसर्ग स्वच्छ ठेवणं आपली जबाबदारी आहे. आपल्या ताम्हिणी घाटाची एक छोटीशी सफर कशी वाटली, नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच ट्रॅव्हल सफरींसाठी डिजिटल विशाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या सफरीत, तोपर्यंत निसर्गाचा आनंद घ्या. धन्यवाद.